हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना आता चालली मी दवाखान्यात. दवाखान्यात तर रोजच मी जाते. तर काल तुम्हाला सांगते मी सलाईन लावून आली तरी पण काय फरक पडा नाही. परत ही हातात मुंग्या येते, त्या पायात मुंग्या येते, त्या श्वास हे होतोय असा थांबतोय. त्यासाठी मी आता चांगल्या दवाखान्यात चाललो आहे भावा बहिणींना. बघू आता काय होतंय आणि काय नाही. अंग थरथर कापतंय, चक्कर येते मला लय. त्यात विनाकारण तुम्हाला सांगते सोशल मीडियाच्या काही जे आहे त्या दोन चार जणी त्यांनी आहे ना मला विनाकारण त्रास द्यायचं काम चालू केलं आहे बरं का. खास करून तुम्हाला सांगते एक हे भाग्यश्री जाधव म्हणून का असं काहीतरी तिची आयडी आहे बरं का. त्या बाईनं तर मला विनाकारण जसं माझ्या आईला त्रास देत होते ना तसंच मला पण तिनं त्रास द्यायचं चालू केलं आहे. परत तुम्हाला सांगते काही लोक जे म्हणतात ना सहानुभूती मिळावती सहानुभूती मिळावती, सहानुभूती मिळवायची मला काही गरज नाही. मी लागली मी माझ्या मरणाने मरायला. राहिला विषय व्हिडिओचा, व्हिडिओ तर माझं सहसा काही जास्त नसते. तर मी रोज दवाखान्यात जाते या, रोज दवाखान्यातनं गोळ्या औषधं खाते, तरी पण मला बऱ्यापैकी बऱ्यापैकी नाही मला फरकच पडा नाही. ह्या ह्याच्यामध्ये सगळ्या माझ्या औषध गोळ्याच आहेत त्या भावा बहिणींनो. एवढं तुझ्या सहानुभूतीसाठी कुणी करणार नाही बाई. ही माझ्या सगळ्या औषध गोळ्या आहेत. मी लागली मी माझ्या मरणाने मरायला आणि तू काय हात धुवून माझ्या मागं लागू नको, तुला सांगणं आहे माझं बरं का. काही जी ठराविक बाय आहे का नाही त्यांनी मला बिन विनाकारण मला त्रास द्यायचं काम चालू केलेलं आहे. कारण की एकतर माझ्या मनस्तापात ह्या त्रासानेच आहे का नाही प्रत्येक डॉक्टर असं म्हणतो की सगळ्या गोष्टी आहेत ही टेन्शनमुळं झालेल्या आहेत त्या. आणि माझं टेन्शन इथपर्यंत वाढत गेलेलं आहे. गेल्या तुम्ही काही दिवसात बघितलेलंच आहे मला टेन्शन एवढं देण्यात आलं, एवढं मी घेतलं आहे पण सगळं टेन्शन तुम्हाला सांगते. ह्याच्यामुळं मला ही त्रास जे मला त्रास होतोय ना हे सगळं टेन्शनमुळं होतोय. आणि विनाकारण जे सोशल मीडियावरच्या काय बाया आहेत का नाही त्यांनीसुद्धा मला त्रास द्यायचं काम चालू केलेलं आहे. तुम्हाला सांगते ती भाग्यश्री म्हणून एक आहे ती तर आहे का नाही घरात बसती आणि दुसरा त्रास म्हणजे तिला माणसं मिली का नाही तिला इतकं भारी वाटतंय ना, बेमाप भारी वाटतंय. पण आता माझी तब्येत काही एवढी बरोबर नसल्यामुळं काही मी जास्त बोलणार नाही भावा बहिणी. का दवाखान्यातच चाललंय तुमचं दाजी आहे इथं, सासूबाई गेल्या त्या पुढं. राहिला विषय मी माझ्या नवऱ्याची इज्जत काढली न काढली तर तो माझा नवरा मी बघून घेईन. तू काय एवढं टेन्शन घेऊ नकोच, तू तुझ्या नवऱ्याची काढ नको. मला काही जास्त बोलायला नाही भाऊ बहिणींनो. मी चालली आता दवाखान्यात. श्वास माझा भरतोय श्वास.